नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. कराडच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण
बोलू नका फक्त, आता एक काम करा, घोषणा देऊ आपण पहिले जरा. <clears throat> जेव्हा कॅमेरा इकडे आला का तेव्हा.
यांची समाधी स्थळ असलेल्या प्रीती संगमावर सध्या महाराष्ट्र सहकारी गट सचिव कर्मचारी संघटनेचा आपल्या विविध मागण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन उपोषण सध्या सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य गटसचिव कर्मचारी संघटनेचा हम सब हम सब थकीत पगार, थकीत पगार, नियमित वेतनासाठी निधी, ग्रामसेवक समान वेतन श्रेणी, हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, महाराष्ट्र राज्य गटसचिव कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य गटसचिव कर्मचारी संघटनेचा थकीत पगार, थकीत पगार, नियमित वेतनासाठी निधी, नियमित वेतनासाठी निधी, हम सब हमारी युनियन,
आजचा दुसरा दिवस आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. सध्या मी आंदोलन पोहोचलोय आणि प्रीती संगमावरून आपण दृश्य कराड वार्ताच्या माध्यमातून पाहताय. अद्याप यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. दिवस या लोकांना आंदोलन करण्यात लागणार आहे हे अद्याप मात्र सांगता येत नाही. मात्र ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत, आपल्या उपोषणावर ठाम आहेत. त्यांना प्रीती संगमावर आल्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी त्यांच्या कारकिर्दीत जो कष्टकऱ्यांना न्याय दिला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या त्यांच्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि आपल्याला नक्कीच कालच्या प्रीती संगमावरून सरकारला जाग येईल आणि आपल्याला न्याय मिळेल असे आशा त्यांना वाटते. त्याच्यामुळे शेकडो मैलाचा प्रवास करून
हमारी युनियन,
कर्मचारी संघटनेचे जी मंडळी आहे ती सध्या कराडला प्रीती संगमावर पोहोचलेली आहे आणि प्रीती संगमावर त्यांचं आंदोलन सुरू आहे. सरकारला इथून हाक दिली जाते, मात्र त्यांच्या हाके हाकेला किती दिवसात ही सरकार जे आहे ते प्रतिसाद देणार आहे ते पाहणे औचित्याचे ठरते.
हमारी ताकद, हमारी ताकद, एक है, एक है,
मी आता जातोय, काय त्यांची मागणी आहेत, कोणती त्यांची मागणी आहे आणि सरकारला कोणता इशारा दिला जातोय.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. महत्वपूर्ण विषय असा आहे की स्थानिक प्रशासनानं आमची कुठेतरी दखल घेऊन या ठिकाणी काल सन्माननीय सहकार आयुक्त कार्यालयाला पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर सातारा यांची येथील डी डी आर साहेब यांनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. तरी सुद्धा आज संध्याकाळ म्हणजे दिवस ढळलाय, अजूनही यांना जाग येत नाहीये का, नेमकं चाललंय काय? विशेष म्हणजे आमचा जो हा प्रश्न आहे, आमचं जे आंदोलन आहे हे मंत्रालयाच्या दारावर जाऊन पोहोचलेलं आहे, मंत्री महोदयापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे, तरी सुद्धा मंत्री महोदय दखल घेणार आहेत की नाही आहेत? मग यानंतर जर हे दखल घेणार नसतील तर निश्चितच उद्याचा दिवस वेगळा असेल, वे-, उद्या वेगळं आंदोलन असेल आणि या आंदोलनामधून जे काही या ठिकाणी नुकसान होईल याची सर्वस्व जबाबदारी राज्य शासन आणि प्रशासनाची राहील, हे वारंवार आम्ही राज्य शासनाला सांगतोय. म्हणून आम्ही पुनश्च एकदा विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, राज्य शासनाने वेळीच दखल घ्यावी आणि लवकरात लवकर थकीत पगाराच्या विषयी तोडगा काढावा, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये यापुढे वेगळ्या प्रकारे आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
साहेब, भर पावसात आपल्याला आंदोलन करावं लागतंय, बसण्याची इकडे व्यवस्था नाहीये, आपल्याला प्रशासनानं मंडप घालण्यास मज्जाव केला आहे, काय सांगाल आपण?
हे कुठेतरी योग्य नाहीये. हा लोकशाहीचा सरळ सरळ दिवसा ढवळा केलेला खून आहे. मला एक सांगा, इथं हजारो आंदोलन यापूर्वी झाली. अजितदादा पवार जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत इथं उपोषणाला बसले दिवसभर, तेव्हा त्यांना थांबवलं गेलं नाही. अनेक राजकीय लोक येऊन इथं दिवस दिवसभर आंदोलन करतात, तेव्हा यांना कुठे थांबवलं गेलं नाही. पण नेमकं आम्हाला थांबवण्याचं कारण काय? आज आम्ही उपाशी पोटी आहोत, आम्ही रस्त्यावर उतरलो नाही, आम्ही कोणाच्या मालमत्तेचं नुकसान केलेलं नाही, आम्ही रहदारीला अडथळा निर्माण केलेला नाही. मग आम्ही जर कायद्याची पायमल्ली कुठेही केलेली नाही, कायदेशीर दृष्ट्या लोकशाही मार्गाने जर आम्ही या ठिकाणी आंदोलन करत असू, आमचं आंदोलन थांबवण्याची विशेषतः नगर परिषद प्रशासनाला कुठलाही अधिकार नव्हता. निश्चितच नगर परिषद प्रशासन व ते प्रशासक जे आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्यांनी तिची दखल घ्यावी.
अ, प्रीती संगमाची का आपण कराडला निवड केली आहे?
पुन्हा पुन्हा एक खूप चांगला सुंदर असा प्रश्न आपण विचारलेला आहे. आपल्याला माहित आहे पंच्याहत्तर वर्षापूर्वीच्या दशकामध्ये का काळामध्ये आपल्याला माहिती आहे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्वातंत्र्य पूर्वोत्तर काळामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी सहकार चळवळीची मुहूर्तमेढ रोवली आणि ती नुसती रोवलीच नाही तर जेव्हा ते मुख्यमंत्री झाले अखंड महाराष्ट्राचे तेव्हा ही मुहूर्तमेढ रोवलेली चळवळ अख्ख्या अखंड महाराष्ट्रात नेली आणि नुसती नेलीच नाही तर या महाराष्ट्रामध्ये या सहकार चळवळीला बळ देण्याचं काम यशवंतराव चव्हाणांनी केलं. आणि ह्या सहकार चळवळीच्या माध्यमातून अनेक नेते घडले महाराष्ट्रामध्ये, अनेक आमदार, अनेक खासदार घडले. परंतु सहकार चळवळीचा जो शेवटचा घटक आहे, जो संस्था लेवलला कार्यरत आहे, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हक्कासाठी जो भांडत असतो, उपाशीपोटी काम करत असतो, त्याला मात्र न्याय नाहीये. मग न्याय मागायचा कुठं? वर जाऊन न्याय मिळत नाही, अधिकाऱ्याकडे जाऊन न्याय मिळत नाही. मग कुठेतरी ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकार चळवळ या महाराष्ट्रात उभी केली त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर आम्ही हे गाऱ्हाणं मांडण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आम्हाला असं वाटतंय या ठिकाणी बसल्यानंतर कुठेतरी या राज्यकर्त्यांना थोडी तरी आमची कनवळा येईल म्हणून आम्ही या ठिकाणी. खात्याच्या मंत्री महोदयांना आमची एकच विनंती आहे, आम्ही वारंवार आपली भेट घेतली, आपण वारंवार बैठक लावलो म्हणतात. शेवटचा एकच तुम्हाला विनंती आहे साहेब की आता तुम्ही मंत्रालयामध्ये थकीत पगार, सगळ्यात पहिले महत्वाचा विषय, केडरचा विषय झालाय नाही झालाय आम्हाला त्यामध्ये त्यामध्ये जास्त पडायचं नाहीये. आमचा विषय थकीत वेतन जे आहे आणि नियमित वेतनासाठी लागणारा निधी आहे आणि ग्रामसेवक वेतन या तीन विषयासाठी स्वतंत्र बैठक आपण लवकरात लवकर आयोजित करावी, अन्यथा नाविलाज जास्त आम्हाला कुटुंबासहित आंदोलन करावं लागेल या पुढच्या काळामध्ये, याची दखल आपण घ्यावी.
धन्यवाद सर, धन्यवाद.